जखमा वेदना दुःखाचा डोंगर, जखमा वेदना दुःखाचा डोंगर, नयनी अश्रू अनावर भावना, नयनी अश्रू अनावर भावना, खचलेलं मन उदास चेहरा, खचलेलं मन उदास चेहरा, जड अंतःकरण कठीण परिस्थिती, धाडसाने एक पाऊल टाकतच गेले. कधी संपले आयुष्य, कसे गेले दिवस, कधी संपले आयुष्य, कसे गेले दिवस, पिलांच्या संगोपनात कळले नाही मज, पिलांच्या संगोपनात कळले नाही मज, वृक्षाप्रमाणे सावली रातराणीचा सुगंध, वृक्षाप्रमाणे सावली रातराणीचा सुगंध, दिव्याचा प्रकाश आईची माया, दिव्याचा प्रकाश आईची माया, हिमतीने एक पाऊल टाकतच गेले, हिमतीने एक पाऊल टाकतच गेले.
छान आहे. वा.
वंशाचा दिवा पंतीचा उजेड, वंशाचा दिवा पंतीचा उजेड, दिव्याची वात पंतीचं तेल, दिव्याची वात पंतीचं तेल, दिव्याला पंतीला जपतच गेले, दिव्याला पंतीला जपतच गेले, पंतीने घर सारे उजळून गेले, पंतीने घर सारे उजळून गेले, आनंदाने एक पाऊल टाकतच गेले.
वा वा वा.
सर्वांना जगविणे शिकविणे हेच कळले, थरथरत्या हाताने मनाने चहा पितच गेले. हाताच्या तळव्यांनी नयनाश्रू पुसले, हाताच्या तळव्यांनी नयनाश्रू पुसले, कोणीच कोणाचं नसतं शेवटी कळले, कोणीच कोणाचं नसतं शेवटी कळले, धैर्याने एक पाऊल टाकतच गेले, धैर्याने एक पाऊल टाकतच गेले. नोकरीत कर्तव्याची पूर्ती निष्ठेने केली, नोकरीत कर्तव्याची पूर्ती निष्ठेने केली, कधीच न थांबता निस्वार्थपणे जगले, कधीच न थांबता निस्वार्थपणे जगले, आयुष्याच्या वाटेवर मागे नाही वळले, आयुष्याच्या वाटेवर मागे नाही वळले, दुःखातही आनंदाने जगणे नाही सोडले, दुःखातही आनंदाने जगणे नाही सोडले, स्वबळावर एक पाऊल टाकतच गेले, स्वबळावर एक पाऊल टाकतच गेले.
निस्वार्थपणे. सुंदर. सुंदर सुंदर, क्या बात है.
धन्यवाद.
यानंतर आदरणीय बडे नाना यांना विनंती, त्यांनी सादर करावी. पुढील कवयित्री.